राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते मित्रांनो. आज तुम्हाला सोपे सोपे व्यायाम घेऊन आलेली आहे. सोपे व्यायाम जे तुम्ही उभं राहून तुमचं 21 दिवसात 5 किलो वजन कमी करणार आहे. हो, 21 दिवसात 5 किलो वजन कमी करणारे आजचे व्यायाम आहेत आणि ते व्यायाम एकदम सोपे आहेत जे तुम्हाला सगळ्यांना आरामशीर करता येतील. त्याने वजन कमी होणार आहे, त्याने चरबी कमी होणार आहे आणि तुम्ही 21 दिवसात पूर्णपणे बारीक होऊन जाणार आहे. असे व्यायाम आहेत. पहिल्या दिवशीच तुम्हाला त्याचा रिझल्ट पण दिसायला सुरुवात होणार आहे. पहिल्या दिवशी सकाळी उठल्या उठल्या हे व्यायाम करा, परत 4 वाजता इव्हिनिंगला पण हा व्यायाम करा आणि मग बघा पहिल्याच दिवशी तुम्हाला तुमच्यामध्ये बदल पण दिसायला सुरुवात होणार आहे. इतके सोपे आणि रिझल्ट देणारे व्यायाम आहेत मित्रांनो, ज्यांनी तुमचं 21 दिवसात 5 किलो वजन कमी करणार आहे. आता पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय, एकदम सोपा सोपा व्यायाम आहे जे तुम्हाला उभं राहून हे व्यायाम करायचे पण आहेत मित्रांनो. हे बघा, आता ह्या पद्धतीनं आहात ना तुम्ही, ह्या पद्धतीनं तुम्हाला पूर्णपणे उभं राहायचं आहे आणि उभं राहून फक्त ह्या पद्धतीनं आहेत ना, ह्या पद्धतीनं तुम्हाला फक्त हे बघा, हा हात तुमचा तसाच राहील, फक्त तुम्हाला दुसरा हात तिथपर्यंत स्पीडमध्ये न्यायचा आहे. ज्यावेळी तुम्ही स्पीडमध्ये नेताना पोट कंबर बारीक व्हायला मदत होते, ज्याने तुमची चरबी कमी होणार आहे. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. पहिल्याच दिवशी तुम्हाला हा व्यायाम बघा रिझल्ट देणार आहे. हा व्यायाम करायचा तुम्हाला 50 वेळा, 25-25चा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. आता याच्यातच दुसरा व्यायाम देते. दुसऱ्या व्यायामामध्ये हे बघा, या पद्धतीनं तुम्हाला तुमच्या हाताची जाळी घालायची. ह्या पद्धतीनं हाताची जाळी घातल्यानंतर हा हात एकदम सरळ तुमच्या तोंडासमोर घ्यायचा आहे आणि फक्त तुम्हाला खाली जाऊन जमिनीला लावायचा आहे, परत यायचं आहे, परत जमिनीला लावायचं आहे. एवढं जरी तुम्हाला 50 वेळा करायचं आहे, 25-25चा सेट घ्यायचा आहे आणि हा व्यायाम करायचा आहे. बघा वजन कमी व्हायला टाइम नाही लागणार. हे बघा या पद्धतीनं 1, 2, पाय एकदम ताट ठेवायचे, वाकवायचे नाहीये. 4, पोटावरती चांगला ताण आला पाहिजे, बेंबीपासल्या पोटावरती पण ताण आला पाहिजे. 5, 6, 7, 8, 9, 10. 50-50चे रेपिटेशन घ्यायचे, जे 50चा रेपिटेशन घेऊन तुम्हाला 25-25 वेळा करायचा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. व्यायाम इतके रिझल्ट देणारे आहेत. हे बघा, आता काय करायचंय, तुमच्या जो क्रॉसवाले पाय आहे ना तुमचेवाले, हे बघा हात आणि क्रॉस पाय, तुमचा एक पाय त्याचाच क्रॉसवाला हात घ्यायचा आहे आणि त्याला तुम्हाला टॅप करून राहायचं आहे. हे बघा या पद्धतीनं सिलिंगकडे बघायचं आहे, परत यायचं आहे, परत सिलिंगकडे बघायचं आहे, परत खाली यायचं आहे. हा व्यायाम पण करायचा तुम्हाला 50 वेळा. 25-25चा सेट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तोच व्यायाम परत दुसऱ्या साईडनं सेम टाइम. परत सिलिंगकडे बघायचंय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. रिझल्ट देणारे व्यायाम आहेत मित्रांनो. तुमचं जे सुटलेलं पोट आहे, बेंबी बसलं पोट आहे आणि कंबर आहे पूर्णपणे कमी होणारे, जे 21 दिवसात तुम्हाला 5 किलो वजन कमी पण करून देणार आहे मित्रांनो. आता याच्यातच पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायामामध्ये हे बघा, या पद्धतीनं तुम्हाला फक्त पायवरती घ्यायचा आहे, परत खाली घ्यायचा आहे, काहीच नाही. हात तुमच्या कमरेवर राहतील, तुम्हाला फक्त पाय उचलायचा आहे आणि परत खाली घेऊन जायचा आहे, उचलायचा आहे, परत खाली घेऊन जायचा आहे. हा व्यायाम पण करायचा आहे तुम्हाला 50 वेळा. 25-25चा सेट घ्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. रिझल्ट देणारे व्यायाम आहेत मित्रांनो. पूर्णपणे तुमचं पोट कमी करणारे हे व्यायाम आहेत. आता याच्यातच परत तिसरा नेक्स्टवाला व्यायाम देते. नेक्स्टवाला व्यायामामध्ये हे बघा, या पद्धतीनं तुम्हाला पायांमध्ये जास्तीत जास्त गॅप घ्यायचा आहे आणि गॅप घेऊन फक्त काय करायचं आहे हे बघा, फक्त एवढंच. जितकं तुम्हाला सरळ खाली जाता येईल ना तितकं जायचं आहे. ताण पोटाला येतो, ताण कमरेला येतो, ताण बेंबीपाशी येतो. 50 वेळा करायचा आहे, 25-25चा सेट तुम्हाला हा घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीनं एकदम आरामशीर दोन्ही साईडनं वाकायचं आहे. तुमची स्ट्रेचेबली वाढेल, बॉडीमधली लवचिकता वाढेल मोठ्या प्रमाणात, तुमचं शरीर पूर्णपणे वाकायला सुरुवात होईल. कंबर कितीही टाईट असू द्या ते वाकायला सुरुवात होईल. हे बघा, चरबी कमी झाली का आपोआप ते स्ट्रेचेबल होईल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2 आणि 1. व्यायाम एकदम सोपे आहे, जे 21 दिवसात तुम्हाला 5 किलो वजन कमी करून देणारे आहेत मित्रांनो. सकाळी सकाळी नक्की करा आणि बघा तुम्हाला रिझल्ट पण त्याचा 100% भेटणार आहे. तुम्हाला 21च दिवसात तुम्ही 5 किलो वजन कमी पण कराल आणि पहिल्या दिवशीच तुम्हाला त्याचा रिझल्ट पण दिसायला सुरुवात पण होणार आहे. फक्त थोडंसं डाएटवरती लक्ष द्या, बघा नक्की तुम्हाला रिझल्ट भेटणार आहे. व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. ज्यांच्या जरूरत आहे त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.